नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण एक कमेंट आलेली आहे, 34 साईज चेस्ट आणि मुंडा घेर आहे 13, तर त्यासाठी शोल्डर आणि मुंडा किती घ्यायचा हे विचारलेलं आहे. तर पहा, आज आपण याचं कटिंग पाहूया. म्हणजे मुंडा 13 आहे तर तो कसा आणि किती ठेवायचा आणि कटिंगमध्ये बदल कसे करायचे हे मी तुम्हाला सांगते. फिक्स मुंडा कसा ठेवायचा. इथं सर्वात पहिल्यांदा आपण उंची घेऊ. आता इथं मुंडा घेर 13 आहे, तर कोणतं ब्लाऊज कटिंग करायचं आहे वगैरे काही सांगितलेलं नाही, कमरेचं माप नाही दिलेलं. तर मी कटोरी ब्लाऊज दाखवते, तुम्ही यानुसार म्हणजे मुंडा 13 ठेवायचा आहे तर तो कसा ठेवायचा, तर तुम्ही फोर टक्स ब्लाऊज कटिंग करू शकता, कटोरी ब्लाऊज कटिंग करू शकता किंवा प्रिन्सेस. इथं मी कटोरी ब्लाऊज दाखवेन. तर तुमचा गळा इथं 10 असेल 34 साईजमध्ये, तर तुम्ही इथं शोल्डर घ्यायचं आहे 5 इंच. तर आधी उंची घेऊया. पहा, 13 इंच मी इथं ब्लाऊजची उंची घेते आणि 1 इंच प्लस 14 इंच घेतलं आणि एक लाईन ओढून घेऊया. शोल्डर मी किती सांगितलं, 5 इंच. इथं मी 5 इंच घेतलं. पहा, 5 इंच घेतलेलं आहे. इथून अजून एकदा असंच 5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि 13 इंच मुंडा घेर आहे, तर मी आधी 5.5 इंचावरती मुंडा घेते. लक्षात घ्या, इथं मी 5.5 इंच मुंडा घेतलाय. एक लाईन ओढून घेते. 34 चेस्ट आहे, त्याचा चौथा भाग होतो 8.5 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. 28 कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग होतो 7, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी किती झाले 8 इंच आणि 1.5 इंच मार्जिन. आता हे पॉइंट जे आहेत ते जोडून घेऊया.
जोडल्यानंतर पाठीमागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून घेणार आहे मी 1.25 इंच, 1.25 इंच इथं घेते मी अर्धा इंच आणि इथेही डाऊन मी अर्धा इंच करणार आहे. इथं मुंडा उंची जी आहे त्याचा असा मध्य करायचा, सेंटर करून मुंड्याला आकार देऊन घ्यायचे. तर 13 मुंडा आहे म्हणजे त्याचा निम्मा किती झाला, 6.5 इंच त्याचा निम्मा झाला. तर आपण मुंडा मोजूया. नेहमी आपल्याला पाठीमागचा मुंडा घेर जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर पहा इथून आपली शिलाई असते, तर इथून आपल्याला हा मुंडा किती येतोय मोजायचा आहे. आपल्याला किती हवा आहे, 6.5. तर जास्त भरत असेल तर आपण कमी करायचंय. पहा जवळपास 7.75 इंच इथं मुंडा घेर भरल्यानं आपल्याला हवा आहे 6.5, म्हणजे 1.25 इंच आपल्याला कमी करायचं आहे. म्हणून मी इथं आता मुंडेची उंची जी आहे ती कमी करणार आहे. 4.75 इंच मी इथं मुंडेची उंची घेते. 5.5 घेतलेली तर जास्त भरलेली आहे. इथे पहा मी किती घेतली, 4.75 इंच घेतलेली आहे. जर याने कमी भरला मुंडा तर मी परत वाढवेन. अशा प्रकारे मी जसं बदल करते त्या पद्धतीने बदल करायचे. पहा 8.5 आणि हे 1.5 इंच. शक्यतो पहा 34 मध्ये 13 इंच मुंडा घेर नसतो, 32 मध्ये असतो, परंतु कमेंट आहे तर आपण कसे बदल करायचे हे सांगू. इथून घेणार आहे मी पहा 1.25 आणि मगाशी जसं सेम अर्धा इंच आणि इथं डाऊन करून आकार जे आहेत असे द्यायचे. आता मुंढा किती भरतोय हे पाहूया. 7 इंच भरतोय पहा, डबल मोजून घेऊ आणखीन. पहा 6.75 इंच येतोय, तर 0.25 इंच एक्स्ट्रा आहे, जास्त एक्स्ट्रा नाही. तर 0.25 इंच असलं तर चालेल, शिलाईमध्ये ते कमी जास्त होऊन जातं. पहा बरोबर 6.75 इंच मुंडा आपला इथं भरतोय. तर 0.25 इंच एक्स्ट्रा असला तर चालेल, परंतु कमी पडू नये, कारण शिलाईमध्ये कपडा आपला इकडे तिकडे कट होऊन परत तो मुंडा कमी होतो. म्हणून पहा इथं मी या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. 0.25 इंच एक्स्ट्रा आहे तर तो तसाच ठेवून द्या.
तर 4.75 इंचच इथं मुंड्याची गरज पडलेली आहे पहा आपल्याला. आता पुढचा मुंडा इथं 1.25 इंच, एक लाईन ओढून घ्यायची आणि 0.75 इंच इथं पॉइंट देऊन पुढच्या मुंड्याला असे आकार द्यायचे. पहा असा मी मुंड्याला आकार दिला तरच ब्लाऊज जो आहे तो पहा परफेक्ट बसतो. या पद्धतीने मुंडा घेर जो आहे तो तुम्ही परफेक्ट ठेवला ना तरच ब्लाऊज व्यवस्थित बसतो. 2 इंच गळ्याची रुंदी, 5.5 इंच गळा, अर्धा इंच मार्जिन मिक्स करून मी 6 इंचावरती ठेवलेला आहे. 2.5 इंच इथं घेतलं, एक बॉक्स तयार करून घेतला आणि गळ्याला आकार दिला. शोल्डर इथं 0.25 इंच असं मी डाऊन केलेलं आहे. 2.5 इंचावरती मार्किंग करून घेते, इथूनही 2.5 इंच. तर जसा मी इथं बदल केला त्या पद्धतीनेच तुम्ही बदल करा. मुंड्यामध्ये कमी जास्त करावं लागतं, फिक्स असा मुंडा ठेवता येत नाही. पहा मुंड्याची उंची, जसा मुंडा घेरा आता इथं 13 इंच होता म्हणून आपल्याला मुंड्याची उंची कमी करावी लागली. जर इथं 15 इंच वगैरे मुंडा असता तर पहा तुम्हाला मुंड्याची उंची वाढवावी लागणार आहे. क्रॉसपट्टीला आकार देऊन घेऊया. शक्यतो 34 साईजमध्ये 15 इंचापर्यंत मुंडा घेर जो आहे तो असतो. 13 इंच मुंडा हा पहा 32-30 मध्येच असतो. कटोरी घेणार आहे मी इथं 5, इथून ही 5, एक अशी लाईन ओढून घेते. 1 इंचावरती पॉइंट दिला आणि एक तिरकी लाईन ओढून घेतली अशी पहा आणि हा आकार दिला. आता इथे पहा हे अंतर जास्त का राहिले, मुंड्याची उंची कमी असल्यामुळे इथं जे अंतर आहे ते आपल्याला जास्त राहिलेलं आहे. तर <clears throat> मापानुसार असे कटिंगमध्ये बदल करावे लागतात. एकच कटिंग सर्व ह्याच्यात ठेवून चालत नाही. पहा कोणाचं मुंडा कमी असतो, कोणाचा मुंडा जास्त असतो, दंड कोणाचा जास्त असतो, त्यानुसार आपल्याला हे बदल करावे लागतात. तर आता ही कटोरी जी आहे ती वाढवून घेऊया. इथे पहा अर्धा इंच, 0.25 इंच, इथून दीड दीड इंचच घ्या, 1.5 इंच, इथेही 1.5 इंच. एक लाईन ओढून घेतली आणि हे जे आकार आहेत या पद्धतीने द्यायचे. इथं टोटल 8 इंच भरलेला आहे, तर त्याचा असा सेंटर करून इथंही 1.5 इंच घ्यायचं. इथंही मी 1.5 इंच घेतलं. हे पॉईंट असे जोडून घ्यायचे. इकडे अर्धा इंच शिलाईसाठी, इकडे अर्धा इंच शिलाईसाठी. आपण कटोरी घेतलेली मूळ 5 इंचाची, तर इथे 2.5, इथेही 2.5, उंचीला घ्यायचं आहे 2.5 इंच. या पद्धतीने ही कटोरी वाढवायची आणि टक्ससुद्धा द्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला सविस्तर असं पहा ड्राफ्टिंग जे आहे 34 साईजचं समजावून सांगितलेलं आहे. तर कोणताही तुम्ही ब्लाऊज कट करा, परंतु मी जसं आत्ता सांगितलेलं आहे मुंड्यामध्ये बदल कसे करायचे त्या पद्धतीने तुम्ही बदल करून ब्लाऊज कटिंग करा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.